लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र एका जबरदस्त ट्विस्टची एंट्री होताना आपल्याला दिसणार आहे. आता इकडे नैना घरी येणार आहे, पण नैना एकटीच घरी येणार नाही, तर नैना आता प्रेग्नंट आहे आणि प्रेग्नंट नैना ज्या वेळेला घरी येणार त्यावेळेला खूप मोठा धमाका होणार आहे. राहुल आता नैनाचा स्वीकार करण्याचं नाकारणार आणि या सगळ्यामध्ये कला आणि अद्वैत हे दोघं जण एकजुटीने काम करणार आहेत. या सगळ्यामध्ये अद्वैतला कलाचा मनाचा मोठेपणा आणि कलाचा सच्चेपणा दिसणार आहे. या सगळ्यामध्ये रोहिणी, सरोज या सगळ्यांना अद्दल घडवत कलाने आता बरोबर धडा शिकवत त्यांच्याच घराण्यातला राहुल किती नालायक आहे हे दाखवून देत फक्त एकट्या नैनाचा दोष नसून राहुल पण या सगळ्यामध्ये आहे, त्यामुळे फक्त खरेंना दोष देऊ नका, चांदेकरांचं रक्त पण तसंच आहे हे दाखवून देत आता मात्र सगळ्यांची तोंड बंद केलेली असतात. आता कलाची साथ अद्वैत देणार असतो. अद्वैत कलाची साथ देत आता मात्र कलाच्या बाजूने ठाम उभा राहणार आणि इथूनच दोघांच्या आता मात्र एकत्रित येण्याने मालिका पाहायला खूप छान होणार आहे. या दोघांना सपोर्ट करायला आबासुद्धा पाठीशी ठाम उभे असणार आहेत. इकडे ज्या वेळेला खऱ्यांना दोष देण्यासाठी सरोज आणि रोहिणी या पुढाकार घेत असतात तेव्हा मात्र कला पेटून उठते. कला सांगते की या सगळ्यामध्ये एकटे खरेच कारणीभूत नाही आहेत, या सगळ्यामध्ये रोहिणी आत्यांचा पण सहभाग आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र सरोज म्हणते काय रोहिणी? यावरती कला सांगते हो, त्यांना सगळ्यात आधी कळलं होतं नैनाताई पळून गेली आहे आणि त्यावेळेला त्या मला म्हणाल्या की नैनाच्या जागी तू उभी राहा आणि त्यांच्या सल्ल्यावरूनच आम्ही इथे उभे राहिलो. असं म्हटल्यावर ती सरोज मात्र खूप चिडते. आबांना पण खूप राग येतो, म्हणजे रोहिणीच घरचा भेदी आहे हे लक्षात आल्यावरती सरोज म्हणते रोहिणी तू तू या सगळ्यामध्ये सामील होतीस, माझ्या मुलाच्या आयुष्याची वाट लावायला तू कारणीभूत ठरलीस. रोहिणी म्हणते काय चाललंय वहिनी तुझं हे, मी का हे असं करीन, तुला माझा दोषच द्यायचा आहे म्हणूनच तू हे सगळं असं बोलत आहेस आणि या उपऱ्या मुलीवरती विश्वास ठेवतेस. अद्वैत म्हणतो हो, मला सुद्धा या मुलीचं काही म्हणणं पटत नाही आहे, मला रोहिणी आत्यावरती विश्वास आहे, रोहिणी आत्या असं काही करणार नाही याची मला खात्री आहे. रोहिणी म्हणते नशीब अद्वैत तू तरी माझ्यावरती विश्वास ठेवलास. यावरती कला सांगते मी खोटं बोलत नाही आहे, कारण ज्या वेळेला आम्ही गडबडीत होतो तेव्हा आम्हाला कुणाच्याही लक्षात येत नव्हतं काय करावं, आम्ही सगळे मांडवात येऊन सत्य सांगायला निघालेलो, त्यावेळेला ह्या चिडल्या आणि तुम्ही उगाचच आमच्या घराण्याला बदनाम करण्यासाठी हे करताय, नैनाला शोधून आणेपर्यंत कलाला उभं करा हा त्यांनीच सांगितलेला शब्द आहे. अद्वैत म्हणतो तू खोटं बोलत आहेस. यावरती आता मात्र सरोज या वेळेला सांगते नाही, ती खोटं बोलत नाही आहे, रोहिणी खोटं बोलते.
कारण रोहिणी सगळ्यात पहिले आत गेली होती. रोहिणी म्हणते, सिरियसली वहिनी, तू माझ्यावरती दोष देतेस? सरोज सांगते, हो मी तुझ्यावरती दोष देते. आबा म्हणतात, रोहिणी काय केलंस तू हे सगळं? हे सगळं तू घडवून आणलंस आणि या सगळ्यामध्ये बिचाऱ्या त्या पोरीला त्रास होतोय. रोहिणी म्हणते, बरोबर आहे, मी परकीच ना, कुणी मला आपलं असं म्हणतच नाही या घरामध्ये. दरवेळेला माझ्यावरती आरोप केले जातात, दरवेळेला मला घालून पाडून बोललं जातं, पण या सगळ्यामध्ये मी आता ऐकून घेणार नाही. आबा म्हणतात, बाद झालं, आपल्या घराचा पण तेवढाच दोष आहे, त्यामुळे त्या पोरीला कुणी जर एक शब्द बोललं तर लक्षात राहा. पण तोपर्यंत रोहिणीला माहीत नसतं की इकडे आपण उद्योग केलेत आणि तिकडे आपल्या पोराने उद्योग करून ठेवलेले आहेत. रोहिणी म्हणते, बास करा, मला कुणाशी काहीही ऐकायचं नाही आहे. आता मात्र अद्वैत म्हणतो, आत्या पण तू असं त्यांना बोललीस का? रोहिणी सांगते, नाही, ही मुलगी खोटं बोलते. अद्वैत, तुला माझ्यावरती विश्वास नाही का? ही मुलगी खोटं बोलत आहे, हिने उगाचच हे सगळं थोतांड रचलेलं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, बास करा, मला आता काहीच ऐकायचं नाही. त्यावेळेला काजू सांगते, हो याच आल्या होत्या आमच्या इथे. आणि तोपर्यंत हा सगळा वादविवाद चालताना आबा सगळ्यांना शांत करून आता मात्र कलाचा गृहप्रवेश करतात. आता तोपर्यंत इकडे मोठी गोष्ट घडलेली असते, ते म्हणजे राहुलने नैनाचा अचूक फायदा घेतलेला असतो. नैना राहुलसोबत पळून आलेली असते. लग्नाचं आमिष दाखवून राहुलने तिला आता फक्त आणि फक्त अद्वैतला त्रास देण्यासाठी हे सगळं केलेलं असतं आणि स्वतःची मजासुद्धा मारून घेतलेली असते. नैना सांगत असते, आपण कधी लग्न करायचं? राहुल सांगतो, तू एक काम कर, आता इथून तू घरी जा. पण त्यावेळेला नैना सांगते, मी अशा पद्धतीने घरी गेले तर मला आई दहा प्रश्न विचारेल, मग मी काय उत्तर देऊ? यावरती राहुल म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या घरी लग्नाचा रिश्ता घेऊन येतो, मग आपण लग्न करूया. यावर नैना म्हणते, खरंच तू येशील ना? राहुल म्हणतो, तू कसली पण काळजी करू नको, मी येतोय, तू जा तरी. असं म्हणत नैनाला तो घरी पाठवतो. नैना खुश होते, पण तोपर्यंत इकडे घडलेला प्रकार वेगळाच असतो. राहुलला नैनाला फसवायचंच असतं. आता मात्र नैना घरी येते, पण घरी आलेल्या नैनाला संगीता आणि दिनकर स्वीकारायला तयार नसतात. दिनकरने नैनाला पाहिलेलंच नसतं, पण त्याचा राग संगीतावरती असतो. संगीता ज्या वेळेला नैनाला पाहते ती सांगते, आत्ता आलीस ते तोंड काळं करायला, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, माझ्या घरात तुला थारा नाही, तुझ्यामुळे माझ्या एका लेकीला मी असं त्या चांदेकरांच्या इथे लोटलं, माझा नवरा माझ्याशी बोलायचा बंद झाला, मी माझं घर गहाण टाकलं, राहायला आता मला छप्पर नाही आहे, वीस लाखाचं कर्ज काढलं तुझ्या लग्नासाठी, धूमधडाक्यात तुझं लग्न करेन म्हटलं होतं, आता माझं घर गहाण आहे, माझा नवरा माझ्याशी बोलत नाही, माझी एक लेक मनाविरुद्ध लग्न करून गेली आणि तू माझा अख्खा संसार बर्बाद केलास. तुझ्यासाठी काय नाही केलं, जन्माला आल्यापासून मी तुला परीसारखं वाढवलं, स्वतःची ऐपत नसताना तुला फुलासारखं जपलं, मी फाटके तुटके कपडे घातले किंवा मी चार कपडे घातले पण तुला चार चौघामध्ये कसं चांगलं मिरवता येईल हे पाहिलं, आणि तू काय केलंस, तू अख्ख्या माझ्या या तपश्चर्येचा मातीमोल केलंस.
तुला या घरात थारा नाही. आता संगीताचा राग साहजिक असतो. जितकं कलासाठी तिने केलंय तितकीच कलाने माती केलेली असते. संगीताला सगळं हरल्यासारखं वाटतं आणि मग ती कलाला हकलून देते. तिकडून जी नैना निघते ती नैना तडक जीव द्यायला जाते. आता तोपर्यंत इकडे चांदेकरांकडे गृहप्रवेश होऊन घरामध्ये कलाला सुनेचा मान मिळालेला असला तरी कला चाललेली असते ती स्टोअर रूममध्ये. तोपर्यंत कला स्टोअर रूममध्ये राहते. स्टोअर रूमला तिने स्वर्ग बनवलेला असतो. आता मात्र स्टोअर रूममध्ये जर राहिलेली असली तरी सगळा स्टाफ तिला मालकीणबाई या नावानेच हाक मारत असतो. तोपर्यंत कलाला रात्री फोन येतो. कलाला रात्री नैनाचा कॉल येतो. नैना सांगते, कला मी न या ठिकाणी आलेली आहे जीव देण्यासाठी. कला म्हणते, काय बोलतेस तू? आता नैना पण गुपचूप जीव द्यायचा तर ती कलाला कॉल करते, जेणेकरून कला तिकडे येईल, आपल्याला वाचवेल आणि आपल्याला घरामध्ये स्थान मिळवून देईल, कारण तिला जीव तर द्यायचाच नसतो. पण त्याआधी तिने राहुलला कॉल केलेला असतो. राहुलला कॉल करून ती सांगते की तू मला भेटायला ये. राहुल तिला भेटायला टाळाटाळ करतो. मग नैना बरेच दिवस असे बाहेर काढते आणि ज्या वेळेला नैनाला समजतं की आपण प्रेग्नेंट आहोत त्यावेळेला नैनाच्या पायाखालची जमीन हादरते. ती कलाला फोन करून सांगते की मी जीव देणार आहे, मला कुणीही वाचवायचा प्रयत्न करू नका. मग मात्र कला सांगते, तू कुठे आहेस? तिला समजतं की ज्या तलावामध्ये जीव देण्यासाठी नैना गेले त्या तलावात ती धावत जाते. आता मध्यरात्री कला कुठे गेली म्हणून तिच्या मागे अद्वैत पण धावत जातो. राहुलने आता क नैनाचा स्वीकार करायला नकार दिल्यामुळे नैना बावचळते आणि जीव देण्याचा अतताईपणा करायला लागते आणि चक्क तलावात उडी मारते. तोपर्यंत तिकडे आता कला पोहोचते. कला पोहोचते, नैनाचा जीव वाचवते. तोपर्यंत अद्वैत पोहोचतो. तो हे सगळं दृश्य पाहतो आणि तुला नैनाचा फोन आला होता म्हणून तू इकडे आलीस, या नालायक मुलीसाठी तू इथे आलीस. कला सांगते, नैनाताई बोल, तुला फसवणारा कोण आहे? आता ज्या वेळेला नैनाकडून राहुलचं नाव येतं मग मात्र कला पेटून उठते. प्रेग्नंट असलेल्या नैनाला न्याय मिळवून देण्यासाठी कलाने आता मात्र चांदेकरांच्या घरामध्ये जबरदस्त ड्रामा केलेला असतो आणि आता या सगळ्यामध्ये अद्वैत तिची साथ देतो. इथूनच अद्वैत आणि कला यांचं नातं एकदम स्ट्रॉंग होतं आणि आता राहुल आणि नैना यांचं लग्न जुळवण्यासाठी कला चांदेकरांची कान उघडणी करत लग्नाचा.